एवढ्या दिवस रोडचं काम चालू होतं आणि आता मस्त छान रोड झाला आहे. आता रुद्रांशचं तर असं म्हणणं आहे की आता रोड छान झाला, मी रोज सायकल आणणार, कारण की त्याला खूप दिवसापासून पाऊस जेव्हापासून बंद झाला ना तेव्हापासून त्याला सायकल आणायची शाळेमध्ये, पण हे काम चालू होतं, आता झालं. अजून एक दोन दिवसामध्ये हे सगळं व्यवस्थित होईल, मग आता तो आणणारच आणणार सायकल. तर चला आता एक वाजलाय, त्याला घेऊन येते. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी मेथीची भाजी आणि मेन म्हणजे आज थोडीशी वेगळी बनवणार आहे. दरवेळेस ना मी तुरीची डाळ घालत असते त्याच्यामध्ये, तर म्हटलं चला आज काय करूयात, मुगाची डाळ घालूयात. आणि मिरची थोडीशी जास्त घेतली होती कारण की ती तिखट नव्हती. आणि मेन म्हणजे भाजीच्या मी दोन पेंड्या घेतल्या होत्या, कारण की काय होतं की मग एक पेंडी घेतली तर कधी कधी खूप थोडी होती आणि टिफिनला वगैरे द्यायची म्हटलं तर मग दिवसभर आम्हाला पण दोन टाईम आणि त्यांना पण टिफिनला वगैरे, तर त्याच्यासाठी म्हटलं चला छान होती मस्त निवडून ठेवली रात्रीच आणि आत्ता सकाळी टिफिनला भाजी बनवणार होते. तर आज मी वरण भात नव्हतं लावलं, म्हटलं फक्त चला चपात्या आणि भाजीच बनवूयात, कारण की रात्री मी मसाला भात केलता तो पण होता सकाळी आणि म्हटलं परत संध्याकाळी गरम गरम वरण भात लावता येईल फक्त सा साधा. तर सगळ्यात अगोदर मी काय केलं, डाळ आहे मुगाची डाळ भिजायला तर तसं जास्त वेळ नाही लागत आहे, लवकर भिजती. तर सगळ्यात अगोदर मुगाची डाळ भिजवली, तोपर्यंत मग भाजीला जे जे साहित्य लागणार आहे ते काढलं आणि आत्ता मी भाजी पाण्यामध्ये ठेवली थोडा वेळ, कारण की काय होतं कधी कधी माती वगैरे लागलेली असेल, थोडा वेळ ठेवली ना दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटं त्याची पूर्ण माती वगैरे पण गळती. आणि जरी सुक म्हणजे सुकलेली तर अजिबात नव्हती, सुकलेली जरी असेल तरी पण अशी ताजी लुसलुशीत दिसती भाजी, त्याच्यामुळे थोडा वेळ पाण्यात ठेवायची, पाच मिनटं खूप झालं, पाच मिनटंच ठेवलं तरी चालते. आत्ता मी लसूण थोडासा जास्त घेतला आहे, कारण की हिरव्या मिरची आणि लसूणच घालणार होते भाजीला, दुसरं जास्त काही घालणार नव्हते त्याच्यामुळं. आणि भाजी जी पालेभाजी असतात ना त्याला थोडंसं लसूण जास्त असेल तर छान लागते. आणि मग फोडणीमध्ये लसूण मिरची टाकली, थोडंसं मीठ आणि हळद पण टाकली. आणि आत ओगबडे काय
मम्मी बघ लवकर टाकी काढूनच घेतली, त्या लास्ट मधले होती.
<laughs> हो ना, हो. आत्ता रुद्राज बिस्किट खातो. आत्ता वाजलेत साडेचार वाजलेत. तर माझा व्हिडिओ एडिटिंग चालू आहे. अजून संध्याकाळचा स्वयंपाक, बाहेर मार्केटमध्ये पण जायचं साहित्य आणायला. का गं बाय पाणी द्यायचे दोनच मिनटं थांब.
पाणी
तर आत्ता मी काय केलं तर जे दरवेळेस काय करत असते मी अगोदर तेलामध्ये भाजी अगोदर परतून घेते आणि डाळ आहे ना म्हणजे भाजी चांगली परतल्याच्या नंतर थोडंसं म्हणजे डाळ टाकते आणि जे डाळीमध्ये पाणी भिजवलेलं आहे ना ते पण टाकते.
नाही.
म्हणजे दरवेळेस मी थोडीशी तशी करते, तर थोडीशी वेगळीच होती, तर म्हटलं चला आत्ता थोडीशी वेगळी करूयात. तर आता कोणती पण डाळ असेल ना, तुरीची असो किंवा हरभरे मुगाची असो, तो दोन्ही पण तेलामध्ये परतून घेतले तरी चालते. आत्ता मी मुगाची डाळ भिजवली, ती तेलामध्ये ना छान परतून घेतली आणि पाणी वगैरे अजिबात नाही टाकलं. आता ही भाजी थोडा वेळ मी पाण्यात ठेवली होती, कारण की माती वगैरे निघण्यामुळं तर पाणी म्हणजे पान भरपूर पाणी वगैरे राहते, वरतून पाणी घालायची अजिबात गरज नाही. साध्या पाण्याने दोन तीन वेळी धुतली आणि जे चांगलं पाणी आहे वापरायच्या अगोदर धुतली, चांगल्या पाण्यात पण थोडा वेळ ठेवली. आणि मग आता डाळ चांगली परतल्याच्या नंतर हिरवी मिरची पण छान परतली, डाळ पण छान परतली आणि आत्ता भाजी सगळी काढली, ह्याच्यामध्ये टाकली. आत्ता बघू शकता ताजी भाजी असल्यामुळं ना ह्याला मी थोडं पण पाण्याचा शिपका पण नाही मारणार आहे. म्हणजे जी भाजीचं जेवढं पाणी आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये आत्ता थोडीशी भाजी परतताना गॅसनं थोडासा जास्तच ठेवायचा आहे, कारण की खूप कमी ठेवला ना तर भाजी लवकर परतत नाही. त्याच्यामुळं मी अगोदर फोडणी घालताना थोडा मीडियम ठेवला होता आणि थोडासा आता हाय फ्लेमवर ठेवला आहे गॅस. त्याच्यामुळे बघू शकता भाजी तेलामध्ये छान परतती आणि आत्ता तेलामध्येच परतून घ्यायची आपल्याला दोन ते तीन मिनटं, म्हणजे जो जोपर्यंत आपल्याला वाटतं ना की ही भाजी थोडीशी कच्ची, पूर्ण तेलामध्ये जशी आपण परततो ना तशी पूर्ण परतून घ्यायची. आणि मीठ मी अगोदर पण थोडं टाकलं होतं, तर आत्ता मला वाटलं म्हणजे थोडंसं ते कमी पडेल, कारण की दोन पेंड्याची भाजी आहे. तर आत्ता अजून थोडंसं मीठ टाकलं आणि बघू शकता वरतून थोडं पण नाही पाणी टाकलं, हे भाजीचंच पाणी आहे, एवढं मोठं पाणी झालेलं आहे. आणि आत्ता छान परतून घेतल्याच्या नंतर फक्त आपल्याला ह्याला झाकण घालून ठेवायचं आहे अगदी दोन मिनटं, दोन किंवा अडीच मिनटं, जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर मी भाजी अगोदरच कणिक पण भिजून घेतली, भाजी टाकायच्या अगोदर म्हटलं लगेच भाजी टाकली की एकीकडे चपात्या होत आहेत, मग बॉटल आणि टिफिन थोडासा थंड करायला ठेवला की स्वयंपाक म्हणजे अर्ध्या पाऊण तासामध्ये सगळं स्वयंपाक होतं, वरण भात लावायचं नसेल तर. तर बघू शकता झाकण घालून ठेवलं तरी पण फक्त ती डाळ शिजण्यासाठी आणि थोडीशी भाजी शिजण्यासाठी, भाजीला काही जास्त वेळ नाही लागत आहे, पण डाळ थोडीशी शिजन त्याच्यामुळे आत्ता पण मी ह्याच्यात बिलकुल पाणी नव्हतं घातलं, पण काय झालं की थोडंसं गॅस कमी ठेवला त्याच्यामुळे अजून थोडासा वेळ लागतो आहे. तर अजून जास्तच पाणी झाले भाजीमध्ये, कारण की भाजी खूप कवळी लुसलुशीत आहे त्याच्यामुळे. तर आत्ता अजून एकदा परतून घेते आणि आता डायरेक्ट झाकण घालून थोडा वेळ ठेवते, म्हणजे ह्यातलं पूर्ण पाणी आपल्याला आटवून द्यायचं आहे. आणि पीठ आहे बघू शकता एकदम मस्त भिजलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे. त्याला मी पाच किंवा दहा मिनटं पीठ भिजून ठेवते. म्हणजे कधी पण माझं कसं आहे रुटीन कसं आहे की सकाळी उठल्या उठल्या अगोदर वरण भात लावायचं, वरण भात लावला की भाजीची तयारी करायची, भाजी झाली दोन मिनटं थांब, इथं ठेव ग्लास, भाजी झाली की लगेच पीठ भिजवायला घ्यायचं, पीठ भिजलं की ह्यांच्या बॉटल वगैरे भरायच्या आणि बॉटल वगैरे भरल्या की मग तोपर्यंत लगेच पीठ भेट भिजतं, जास्त वेळ नाही लागत, फक्त पीठ भिजतं आणि इतकं चांगलं भिजायचं की न. आणि पीठ खूप छान भिजलं होतं त्याच्यामुळं मी म्हणजे जेव्हा कणिक भिजवायची आहे ना मी एक व्हिडिओ पूर्ण म्हणजे तुम्हाला फक्त चपात्या मी कशी करते त्याचं दाखवते, कारण की मी ज्या चपात्या बनवते सगळ्यांना खूप आवडत आहे, म्हणजे इतक्या मस्त आणि इतक्या छान फुगत आहे. फक्त सगळी मेहनत आहे ते आपल्याला पीठ भिजवायलाच मेहनत घ्यायची. मग एकदा पीठ छान भिजलं ना की चपात्या आहेत त्या म्हणजे एकदम छानच येत आहेत. तर आता चपाती आहे ती पण आता भाजून घेते. एक लाटली होती, बाकीच्या राहिल्या होत्या. मग लगेच एक चपाती लाटली की ह्यांना नाश्ता वगैरे करायला द्यायचा आणि मग राहिलेल्या चपात्या आणि दोन चपात्या झाल्या की लगेच भाजी झालेली असेल ती गार करायला ठेवायची. आज वरण भात नव्हतं लावलं, नाहीतर मग वरण भात असलं की मी लगेच एका डब्यामध्ये दोन्ही पण भाजी आणि वरण भात गार करायला ठेवते, कारण की परत मग गरम लवकर जायचं असतं, त्याच्यामुळं गरम होईल. त्यामुळे मग मी थोडंसं गार करून ठेवलं की मग टिफिन खराब वगैरे होत नाही. तर बघू शकता चपाती इतकी मस्त म्हणजे पहिली आहे ना ही, हिला तरी थोडासा वेळ लागतो भाजायला. आता मी तुम्हाला अजून एक दाखवते, म्हणजे खरी सोपी पद्धत चपाती भाजायची पण आणि कसाही तवा असू द्या चपाती डागत पण नाही आणि मेन म्हणजे सगळीकडनं भाजली जाते. आता ही चपाती पहिली, कारण की एखादी शिळी जरी असेल ना तर त्याच्यावर टाकून भाजता येते. आता मी तुम्हाला ही दाखवते, म्हणजे इतक्या फास्ट म्हणजे किती जरी चपात्या करायच्या असल्या ना अशा जर भाजल्या ना बिलकुल म्हणजे कच्ची पण नाही राहते आणि एकदम मऊ राहते. दुसऱ्या दिवशी जर शिळी जरी राहिली ना ती तरी पण एकदम मऊ राहते. आता बघू शकता एकदा मी दोनदा पलटून घेतलं आहे, लगेच त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता मी जी अगोदर चपाती भाजून ठेवली होती ना, गॅस हाय फ्लेमवर किंवा थोडासा मीडियम फ्लेमवर करायचा, लो फ्लेमवर अजिबात नाही ठेवायचा. दुसरी चपाती आहे त्याच्यावर फक्त एकदा गोल टॅप टॅप करून घ्यायची, परत पलटायची, परत एकदा टॅप टॅप करून घ्यायची. पूर्ण चपाती सगळीकडनं एकदम मस्त छान भाजती. तर बघू शकता आता आपली भाजी पण शिजलेली आहे, ते पण एकदा परतून घेऊयात. अजून थोडंसं पाणीच होतं त्याच्यात, काय माहीत आज काय झालं, भाजीतलं पाणीच आटत नव्हतं. किती वेळ माझ्या इकडे दोन चपात्या पण भाजून झाल्या. अजून आता मी काय केलं, झाकण न घालताच थोडा वेळ ठेवते. अजून एक दोन चपात्या राहिलेल्या आहेत त्या पण लाटून घेते आणि मग भाजी झाल्याच्यानंतर गार करायला ठेवायची. म्हणजे जास्त वेळ लागला भाजीला, आज काय झालं माहीत नाही मला. तर राहिलेल्या चपात्या आहेत त्या पण लगेच लाटून घेते आणि ह्यांच्या टिफिनला भरण्यासाठी ह्या बघू शकता इतकी मस्त भाजी झालेली आहे आणि टिफिन पण भरायला लगेच घेतला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.